नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. MAK Kattaवर आपण प्रामुख्याने ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने घडणाऱ्या घटनांचा आढावा घेत असतो. भारत सरकारने आता विविध पक्षांच्या खासदारांचं एक शिष्टमंडळ जगभरात पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या खासदारांची नावही जाहीर केलेली आहेत आणि हे शिष्टमंडळ देशभर जाऊन भारताची बाजू आणि भारताची बाजू असं म्हणत असताना एकूण भारताने दहशतवादाविरुद्ध उचललेलं कठोर पाऊल जे मानव हितासाठी आहे, विश्वकल्याणासाठी आहे, त्याची माहिती देण्याकरता हे सगळे जाणार आहेत. अशा प्रकारची अनेक पावलं केंद्र सरकारकडनं उचलली जात आहेत. अफगाणिस्तान बरोबर अधिकृत बोलणी परराष्ट्र मंत्र्यांनी केली. आता अफगाणिस्तान करता काही निधी भारत सरकार देणार आहे, त्यातून काही विकास प्रकल्प तिथे सुरू होतील आणि त्यामुळे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर एकटं पाडायचं, महासत्ता उभी राहत असताना सुद्धा पाकिस्तानच्या चुका जगाला भोवणार आहेत हे लक्षात आणून द्यायचं, या दृष्टीने केंद्र सरकार कार्यरत आहे. असे सगळेच विषय आपण MAK Kattaवर घेत असतो, पण आजच्या MAK Kattaवर एक वेगळा विषय, राजकीय विषय. ऑपरेशन सिंदूर या निमित्ताने भारत सरकारची भूमिका, भारतीय सैन्य दलाची पराक्रम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धोरण या सगळ्याविषयी काँग्रेसचे नेते शशी थरूर यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे आणि त्यातलं वास्तव मांडलेलं आहे. एका अर्थाने शशी थरूर यांनी केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांच्या माध्यमातून जो पुढाकार घेऊन दहशतवादावर कठोरपणे प्रहार केला जातोय त्याची नेमकी बाजू मांडलेली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेल्या शशी थरूर यांचं हे म्हणणं वैयक्तिक आहे अशी भूमिका घेऊन काँग्रेसने त्याच्यातून स्वतःला झटकलेलं आहे, वेगळं केलेलं आहे. पण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दक्षिणेतले तामिळनाडूमधले पी. चिदंबरम, जे आता सुमारे 80 वर्षांचे आहेत आणि 1972 पासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत, ज्यांनी केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय न्याय आणि विधिमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री अशी विविध महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून कामगिरी केलेली आहे. जे पी. चिदंबरम यांनी आपल्या गृहमंत्री पदाच्या कारकिर्दीत हिंदू दहशतवाद ही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करून हिंदू, हिंदुत्व आणि हिंदूपणाला अडचणीत आणण्याचा करता आटापिटा केला होता, त्या पी. चिदंबरम यांनी अतिशय महत्वाचं विधान केलेलं आहे. नवी दिल्ली इथे मृत्युंजय आणि सलमान खुर्शीद यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पी. चिदंबरम बोलत होते आणि त्यात ते असं म्हटलेलं आहे की भारतीय जनता पार्टी अतिशय संघटित, सामर्थ्यवान, बलाढ्य अशी पार्टी आहे. त्यांची निवडणूक यंत्रणा तत्पर, सुसज्ज आहे. त्याच्या पुढे इंडी आघाडीचा टिकाव लागणार नाही. इंडी आघाडी आत्ता एकत्र वाटत असली तरी तो फसवेपणा आहे आणि ती किती काळ एकत्र राहील याविषयी माझ्या मनात शंका आहे, अशा प्रकारचं थेट जाहीर वक्तव्य पी. चिदंबरम यांनी केलेलं आहे. पी. चिदंबरम हे वैचारिकदृष्ट्या भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी यांचे विरोधक आहेत. हा विरोध त्यांनी दीर्घकाळ जोपासलेला आहे. एक कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य हे काँग्रेसमध्ये खळबळ उडवून देणारं आहे. एकूणच काँग्रेसच्या नेत्यांमध्ये यामुळे गडबड उडालेली आहे. गुलाम नबी आझादांसारखे ज्येष्ठ नेते यांनी केव्हाच काँग्रेसमधल्या दोषांवर, काँग्रेसमधल्या संघटनेच्या त्रुटींवर बोटं ठेवलेली आहेत. ज्या ज्यावेळी ज्येष्ठ नेते काँग्रेस अंतर्गत दोष दाखवून देतात, ते सुधारले पाहिजेत याकरता पुढाकार घेण्याचा आवाहन करतात. त्या त्रुटी तातडीने दुरुस्त केल्या नाही तर पक्षाचं भवितव्य हे फारसं काही चांगलं नाही असं सांगतात. त्या त्यावेळी तरुण तुर्क, म्हणजे खरं म्हणजे आता राहुल गांधी यांना किती काळ तरुण तुर्क म्हणायचे, पण चला म्हणूया, त्यांना बरं वाटतं, त्यांच्या समर्थका, असे तरुण तुर्क ह्या सगळ्या ज्येष्ठांना वेचून वेचून बाजूला काढतात. त्यांच्या दृष्टीने हा स्पेंड फोर्स आहे, आता त्यांचा संघटनेला काय उपयोग आहे, अशी भावना, अशी भाषा ते करतात. पण मंडळी, पी. चिदंबरम सारखा उच्च विद्या विभूषित नेता जो दीर्घकाळ सार्वजनिक जीवनात आहे आणि राजकीय जीवनात आहे, तो जेव्हा असं म्हणतो तेव्हा काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडी यातलं नेमकं नातं काय हे आपल्या लक्षात येतं. 2024च्या निवडणुकीत, ज्याच्या निकालाला 4 जूनला आता एक वर्ष पूर्ण होईल, त्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पराभव करायचा यासाठी एकास एक उमेदवार ही संकल्पना पुढे आणून सुमारे त्याच्या अगोदर वर्ष दीड वर्ष इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली होती. विविध ठिकाणचे प्रादेशिक पक्षांचे नेते आणि काँग्रेस असं हे एक मिलन झालं आणि त्यातनं इंडिया आघाडी पुढे आली. समान कार्यक्रम फक्त भाजप विरोधाचा आणि भाजपाला हरवण्याचा होता. त्यातून मोदी द्वेष अधिक अधिक बळकट होत गेला.
परंतु काँग्रेसच्या हे लक्षात आलं नाही की असं सगळं करत असताना अशा प्रकारचा राजकीय उत्तर शोधण्याच्या नादात ज्या संघटनेच्या आधारे पक्ष चालतो, ज्या संघटनेच्या आधारे विजय सुकर होतो, ज्या संघटनेच्या आधारे मतदारांपर्यंत पोहोचवायचा असेल त्या संघटनेत प्राण फुंकले पाहिजेत. संघटना गतप्राण असताना उर्वरित म्हणजे बाहेरचे मित्र आणून त्यांच्या आधारे भाजपला हरवण्याचं स्वप्न अखेर स्वप्नच ठरलं. त्यावेळच्या निकालानंतर आम्ही 400 पार थांबवले अशी भूमिका काँग्रेसने घेतली आणि आम्ही 99 वर आलो. म्हणजे 14 आणि 19 मध्ये आम्हाला खूप कमी जागा मिळाल्या, त्याच्या तुलनेत आमच्या 24ला जागा वाढल्या. हे राजकीय दृष्ट्या काँग्रेसने स्वतःच केलेलं विश्लेषण एका मर्यादेपर्यंत बरोबर होतं. पण जे घटक अन्य पक्ष जवळ आले होते त्या प्रत्येक पक्षाचा इंटरेस्ट होता. मुळातच नितीश कुमार हे काँग्रेस बरोबर गेले नाही, कारण काँग्रेस नितीश कुमार यांना सन्मानाचं स्थान देऊ इच्छित नव्हतं. तेच ममता बॅनर्जी यांच्या बाबतीत आहे. त्या जरी आता इंडिया आघाडी बरोबर असल्या तरी त्या महत्वाकांक्षी आहेत आणि तिथे म्हणजे पश्चिम बंगालमध्ये त्या काँग्रेसच्या विरोधात उभे आहेत. समाजवादी पक्ष आज काँग्रेस बरोबर आहे, पण अखिलेश यादव यांना परत एकदा उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. अशी प्रत्येक राज्यातली स्थिती वेगळी आहे आणि त्या त्या ठिकाणच्या राज्यातले प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांना घेऊन एक मोड बांधली होती, पण त्यातल्या कुठल्याही प्रादेशिक नेत्याचा काँग्रेसवर पूर्ण विश्वास नाही, कारण काँग्रेसचा जो इतिहास आहे तो आपल्या मित्रपक्षांच्या बाबतीतला विश्वासघाताचा आहे. आणि भाजपचा ट्रॅक रेकॉर्ड असं सांगतो की एनडीएची जी सुरुवात भाजपने केली त्या एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांना भाजपाने आपल्या बरोबर ठेवलेलं आहे. 96 साली जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांचं पहिलं सरकार आलं आणि परत 99 साली ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं त्यावेळी भारतीय जनता पार्टीने आपले वैचारिक मुद्दे एनडीए पक्ष एनडीए म्हणून टिकण्याकरता आणि आपल्याबरोबर आलेल्या मित्रपक्षांना सांभाळून घेण्याकरता दूर ठेवले होते. इतका मोठी त्याग आपल्या वैचारिक भूमिकेचा केला होता. काँग्रेसमध्ये असे कुठल्याही प्रकारची मानसिकता नाही आणि त्यातूनच एनडीए आघाडीच्या भवितव्याच्या अडचणी आहेत आणि हेच पी चिदंबरम यांनी लक्षात आणून दिलेले आहे. पुस्तकाचे लेखक आणि ज्येष्ठ काँग्रेसचे नेते असे म्हणले की सलमान खुर्शीद असं म्हणले की आम्ही त्याग केला आणि इंडिया आघाडी केलेली आहे, पण त्याग केला म्हणजे काय याचं उत्तर काँग्रेसकडे नाही. मंडळी, देशाचं राजकारण बदलतं, ते सातत्याने बदलतंय. द्वीप एकपक्षीय राजकारण होतं, म्हणजे अन्य पक्ष होते, पण काँग्रेसने दीर्घकाळ निवडणुका लढल्या, विजय मिळवत गेले. टप्प्याटप्प्याने जनसंघ आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा विकास होत गेला, राजकीय दृष्ट्या यश मिळत गेलं. त्याचवेळी प्रादेशिक अस्मिता फुलल्या आणि त्यातून प्रादेशिक पक्ष निर्माण झाले, त्यामुळे देशाचं राजकारण बदलत गेलं.
त्या बदलत्या राजकारणाचा जो काही एक पोत आहे किंवा त्याची दिशा आहे ती अजूनही काँग्रेस लक्षात घेत नाही. म्हणजे काँग्रेसने जरूर भारतीय जनता पार्टीचा विरोध केला पाहिजे, मोदी धोरणावर टीका केली पाहिजे, जे चुकीचं आहे वाटतंय त्याविषयी बोललं पाहिजे. पण हे करताना काँग्रेस ज्या प्रकारचं ध्रुवीकरण करते, धार्मिक ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण, भाषिक ध्रुवीकरण, अशा भूमिकेतनं निवडणुका सातत्याने जिंकता येत नाही. एखाद्या निवडणुकीत अस्मितेच्या आधारे यश मिळतं, पण विकासाचा, राष्ट्राच्या निर्मितीचा एक ठोस कार्यक्रम असावा लागतो, ज्यात सर्व घटकांना असं वाटेल की आपण यात आपला यात विचार केला गेलाय, आपल्याला बरोबर घेतलेला आहे, आपल्याला विश्वासात घेतलेला आहे. ही मानसिकता मतदारांमध्ये, समाजामध्ये निर्माण करावी लागते. ही राजकीय पक्षांनीच करायची असते. एका अर्थाने ज्यावेळी निवडणुका नसतात त्यावेळी आपल्या संघटनेच्या आधारे, आपल्या कार्यकर्त्यांच्या आधारे समाजाचं प्रबोधन, विविध प्रश्नांवर जनजागरण आणि त्या आधारे आपल्या पक्षाचा अजेंडा विकसित करून तो मतदारांसमोर न्यायचा असतो. नेमकं इथेच काँग्रेस आणि इंडी आघाडीचं अपयश आहे. अजेंडा काय आहे? तर अजेंडा भाजप विरोधाचा आहे. असा नकारात्मक अजेंडा दीर्घकाळ टिकत नाही. आणि म्हणून पी चिदंबरम असं म्हणतायत की भाजप बलशाली आहे, बलाढ्य आहे, सामर्थ्यवान आहे, त्यांची निवडणूक यंत्रणा सुसज्ज आहे. म्हणजेच याचा अर्थ काय मंडळी, की भारतीय जनता पार्टीलाही निवडणुकीत यश अपयश आलं, काही वेळा दोन पावलं मागे यावी लागलेली आहेत. शेतकरी कायद्यांच्या बाबतीत पंतप्रधानांनी ठोस भूमिका घेऊन ते कायदे मागे घेतलेले आहेत. त्यामुळे अशी धोरणात्मक लवचिकताही दाखवलेली आहे. पण आपलं संघटन सतत सक्रिय ठेवण्या याला भाजपने अग्रक्रम दिलेला आहे. केंद्र म्हणजे भारतीय जनता पार्टीचा केंद्रीय आणि राज्यस्तरीय शाखा या दोन्हीही सातत्याने पक्षाला कार्यक्रम देत आहेत. पक्षाच्या नियमित स्तरावरच्या बैठका, काही विशिष्ट स्तरावर कार्यकर्त्यांचे अभ्यास वर्ग आणि सातत्यपूर्ण कार्यक्रमातनं पक्ष यंत्रणा हलती राहील, चालती राहील, ती पूर्णतः सजीव राहील आणि समाजात मिसळेल याची काळजी भारतीय जनता पार्टी घेते आणि त्याचे परिणाम म्हणूनच भाजपाला निवडणुकीत यश मिळतं. असं असतं की राजकीय महत्वाकांक्षा कोणाला नाहीयेत, त्या प्रत्येकाला असतात. भाजपमध्ये जे येतात त्यांच्याही राजकीय महत्वाकांक्षा आहेत. पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान, खुर्ची हे प्रत्येकाला हवं आहे. हे राजकारणाचा गुणधर्म आहे, वैशिष्ट्य आहे, ते कोणालाही चुकलेलं नाही. भाजपने ही सगळं लक्षात घेतलेलं आहे. पण तरी पण <clears throat> एक विशिष्ट चौकट तयार केली, ती चौकट व्यापक व्यापक करत नेले आणि अधिकाधिक लोकांना त्यात बसवत गेले आणि त्यातून पक्षाचा रथ नीटपणे चालेल याची भारतीय जनता पार्टी काळजी घेत आहे. मग आत्ता तातडीने ऑपरेशन सिंदूर नंतरच्या तिरंगा यात्रा असतील, या तिरंगा यात्रातून भारतीय जवानांविषयीची कृतज्ञता पक्षाच्या माध्यमातून समाजाला सक्रिय करून व्यक्त करण्यास करता पुढाकार घेतला. अशा कार्यक्रमातनं समाज मनाचा अंदाज घेणं, प्रतिसाद लक्षात घेणं, आपण जी धोरणं राबवतोय, आपण जे सरकार म्हणून निर्णय करतोय त्याला समाज कसा प्रतिसाद देतो, ते योग्य मार्गावर जात आहे ना, खरोखर लाभार्थींपर्यंत पोहोचवत आहे ना, याची एक यंत्रणा भारतीय जनता पार्टीने विकसित केली. त्या यंत्रणेच्या कदाचित काही मर्यादा असतील, कदाचित काही त्रुटी राहतील, पण सातत्य हा भारतीय जनता पार्टीचा महत्वाचा पैलू राहिलेला आहे आणि त्या आधारे भारतीय जनता पार्टी देशातलं मोठं राजकीय संघटन म्हणून उभं राहिलेलं आहे. त्याकरताच मग ही सदस्यता अभियान सुरू केलं. अनेक गोष्टींचे टिंगल होते, सेल्फी विथ कार्यकर्ता किंवा सेल्फी विथ अमुक होतं, पण यातून कार्यकर्ता कार्यरत राहतो याचं भान पक्षाने ठेवलं. आणि नेमकं काँग्रेसनी भारत जोडो अभियान करताना सुद्धा नकारात्मकता पेरली आणि म्हणून गुलाम नबी आझाद, शशी थरूर, पी चिदंबरम यांच्यासारखे ज्येष्ठ नेते जे रूढार्थाने तेही भाजप विरोधक आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन एक द्वेषमूलकता असलेली एक एनजीओ जी व्यवस्था भारतातली आहे, एक एनजीओची इकोसिस्टीम आहे जी एका अर्थाने परकीय देणग्या परदेशी निधीच्या आधारे पोचते, ती भारत जोडोत अधिक सक्रिय होती आणि त्यामुळे मूळ काँग्रेस कार्यकर्ता त्या अर्थाने दूर राहिलेला आहे. या सगळ्याचा विचार करून नेमकं वर्मावर बोट पी चिदंबरम यांनी ठेवलेलं आहे. काँग्रेसचे नेते ते किती लक्षात घेतील, आता कदाचित पी चिदंबरमचंही वय काढून त्यांनाही ते दूर ढकलतील आणि तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे असं म्हणतील. असं जरी असलं तरी पी चिदंबरम यांच्या वक्तव्याचा अर्थ राजकीय जीवनात कार्यरत असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पक्षाने लक्षात घेतला पाहिजे. पक्ष विस्तारायचा म्हणजे काय, पक्ष वाढवत न्यायचा म्हणजे काय, तो सामर्थ्यवान सुसंघटित करायचा म्हणजे काय, याचा अर्थ या वक्तव्यातून लक्षात घेतला पाहिजे. मंडळी, पी चिदंबरम असं म्हणलेले आहेत, भाजपा समर्थ सुसंघटित हाय, त्याच्या पुढे इंडी आघाडी टिकणार नाही. मॅक कट्ट्यावर तुर्तास इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. MAK Katta शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.